व्हॉट्सअप, आज मी कारमधून ब्लॉग शूट करतोय. आज आहे एपिसोड नंबर 3 आणि हा देखील एपिसोड अपलोड व्हायला कदाचित 7 वाजतील संध्याकाळचे. पण मी करणार, रोज अपलोड करणार, तुम्हाला सांगितलं होतं. आजचं माझं शेड्यूल आहे फिरण्याचं, कारण माझा एक कॉलेजचा मित्र आहे आणि तो आज खास मला भेटायला आला आहे आणि त्याचं नाव म्हणजे रुपेश कापसे. तर आमचं आज फिरणं प्लस रील करणं असा एक छान एक मोटो ठरला आहे आमचा. तर तो ॲक्टर नाही आहे, तो मोठ्या लेवलला आता छान काम करतोय. ऑफिस वर्क असतं त्याचं, स्टॉक मार्केट वगैरे सगळं त्याचं, फुल मोठे शेट लोक आहेत ते. तर <laughs> आणि मी आपल्या त्याला ॲक्टिंग शिकवायचा प्रयत्न करतोय, रील वगैरे आम्ही एकत्र करायचा प्रयत्न करतोय. तर हे सगळं सुरू आहे छान. आणि आता बघूयात कसं काय सगळं घडतंय, आम्ही काय काय करतोय ते. तुला कसं वाटतंय मला भेटून आणि आपल्या ह्या ब्लॉगमध्ये स्वतःला शूट करून?
ग्रेट ग्रेट एकदम. एका सुपरस्टार्सला आज भेटतोय, त्यापेक्षा जास्त आनंद काय आहे?
<laughs>
कॉलेजचा मित्र माझा सुपरस्टार झाला.
पण तुला आठवतंय का रुपेश, म्हणजे आपण सायकलवरून वगैरे यायचो, तू तर सितारानी यायचास आणि आज तू स्कोडा चालवतोयस, तर कसं वाटतंय तुला?
ऑब्विसली सीताराणी यायचो. Yes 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 yes.
<laughs>
खूप मजा यायची, खूप भारी दिवस होते यार ते.
खूप मजा यायची. पण खरंच ते म्हणजे खरंच भारी दिवस होते आणि एक एक रुपयाची किंमत तेव्हा आम्हाला आजही आहे आणि तेव्हा इतकी होती की बापरे बापरे, आम्ही तेव्हा 10-10 रुपयाचे ते रिचार्ज वगैरे मिळायचे आणि ते घेण्यासाठी सुद्धा आम्ही खूप पैसे साठवायचो, कारण त्यातून आम्हाला जे पैसे पाहिजे त्यातून आम्ही SMS वगैरे पाठवायचो. सो त्या म्हणजे 90s मधल्या सगळ्या जणांना ह्या आठवणी आठवतीलच, ऑफकोर्स आठवतील. आणि रुपेशचं पण तितकंच कौतुक आहे, कारण आता रोहा तसं गाव आहे आणि रोह्याचं कसं आहे ना, म्हणजे इथे असणारी जी मुलं आहेत ती प्रत्येक जण, आता कोणाचा फॅमिली इश्यू असतो, कोणाचा दुसरा काहीतरी इश्यू असतो, तर प्रत्येक जण रोह्याच्या बाहेर जाऊन आपापलं नाव सिद्ध करू शकण्यात यशस्वी होत नाही. पण जी जी मुलं होतात आणि आज महिन्याला लाखो रुपये कमवतात त्यांचं खरंच कौतुक आहे आणि ते खरंच कौतुकास्पद आहेतच. आता याचा अर्थ असा नाही आहे की बाबा इथे जे कामं करतायत ते सक्सेसफुल नाही आहेत, असं अजिबात नाही आहे. इथे देखील मुलं राहत आहेत, पण रोह्याच्या बाहेर पडून, आता रोहा म्हणजे डबकं आहे, पण बाहेरचं जे जग आहे, मुंबई जी आहे ते समुद्र आहे आणि समुद्रात जाऊन पोहणं आणि आपली स्वतःची ओळख एक तयार करणं आणि ते खरंच खूप कठीण असतं असं मला वाटतं. आणि आज रुपेशचं खरंच खूप कौतुक आहे, कारण रुपेश तर रोह्याचा पण नाही आहे, रोह्याच्या बाहेर 20 किलोमीटरवरती एक छोटंसं गाव आहे, त्या गावामधला रुपेश आहे आणि त्या गावातून मुंबईला जाऊन एका मोठ्या कंपनीमध्ये काम करून प्लस एक पॅसिव्ह इन्कम म्हणून स्टॉक मार्केट छान शिकून त्यातून सुद्धा बक्कळ पैसा कमवून स्कोडा वगैरे घेऊन तो आज खूप छान
नॉट बक्कळ.
छान मोठ्या लेवलला पोहोचलेला आहे आणि खरंच खूप छान वाटतं जेव्हा आपला मित्र खूप स्ट्रगल करून इतकं त्याला तुम्ही मोठं झालेलं बघता. सो मजा येते आणि आजचं travel असंच छान होईल आणि मी तुम्हाला ब्लॉगद्वारे आहेच सांगायला आणि भेटायला. सो बघूयात आपण त्याची ही स्टोरी देखील ऐकूयात की कसं त्यांनी जर्नी केली आणि कसं त्यांनी पहिली त्याची गाडी स्कोडाच का घेतली, हे आपण ऐकूयात. बघ, त्यासाठी एक छान नावाने भरलेली गाडी. आता आम्ही चाललोय मानसीकडे आणि जाता जाता रुपेश खूप कमी वेळा येतो इथे, त्यामुळे त्याला आता इकडचे पेझारीचे वडापाव खायची खूप इच्छा झाली आहे. आणि आम्ही आता पेझारीच्या त्या सद्गुरू वडापाव म्हणून एक खूप फेमस वडापाववाला आहे, एकदम झणझणीत वडापाव बनवतात ते. तर आम्ही तिथे खाऊ सुद्धा आणि मानसीच्या घरी पार्सल म्हणून घेऊन जाऊ सुद्धा. सो खूप कमाल वाटतंय. आणि मी फार कुठल्याच मित्रांसोबत वगैरे असं जर्नीला वगैरे जात नाही कुठे, पण रुपेश भाई आपल्यासाठी स्पेशल आहे एकदम, त्यामुळे आज खास वेळ काढायची इच्छा झाली आणि धमाल येते. चला जाऊयात सद्गुरू वडापावच्या इथे. कसं वाटतंय? ऑलमोस्ट किती वर्षांनी खात असशील?
एक वर्षानंतर, ते पण तू बोलतोय म्हणून
<laughs> हा.
चव घेण्यासाठी.
तर आता आम्ही मस्तपैकी छान वडापाव खाल्लेला आहे. म्हणजे मी नाही खाऊ शकलोय, माझा घसा दुखतोय, पण रुपेशने छान ताव मारलेला आहे मस्तपैकी वडापाववरती. आणि आता मस्तपैकी कॅरमलने भरलेली कॉफी मानसी आम्हाला करून देईल आणि ती आम्ही आता पिऊ आणि एन्जॉय करू. मानसीच्या घरात छान कॉफी प्यायल्यानंतर जवळजवळ छान 2 तास travel करून मी आणि रुपेश आम्ही आलोय आता एकवीरा हॉटेलमध्ये काळ्या चिकन खायला. सो आता काळ्या चिकन खाऊ, थोडंसं एन्जॉय करू आणि छान परत गप्पा मारत मारत मस्तपैकी घरी जाऊ. हॅलो व्हॉट्सअप. काल मला यायला खरंच खूप वेळ झाला, त्यामुळे मला ब्लॉग एंड नाही करता आला आणि काल उजेडही नव्हता तितका खाली, सो मी रात्री शूट नाही करू शकलो. बट खरंच खूप छान वाटलं काल रुपेशला भेटून आणि त्याच्या महागड्या आणि छान गाडीमध्ये फिरून. ॲक्च्युली त्यांनी तुम्हाला किस्सा सांगितला नाही, पण नक्की किस्स्यासाठी आपण त्याला पुन्हा एकदा भेटूयात. सो पुन्हा एकदा सर्वांचं thank you आणि एक एपिसोड चुकलं त्यासाठी खूप खूप सॉरी.
आज मी आत्ता लगेच अपलोड करतोय आणि आजचा एपिसोडसुद्धा मी आजच अपलोड करायचा प्रयत्न करेन. So thank you so much again. आणि सगळ्यांनी असाच सपोर्ट करत राहा माझ्या शॉर्ट्सना सुद्धा आणि रील्सना सुद्धा. So lots of love, bye, take care आणि प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला.